नमस्कार, आपण आज महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय असलेला पदार्थ म्हणजे थालीपीठ बनवणार आहोत. काही भागात याला धपाटे असेही म्हणतात. तर मग चला धपाट्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात. येथे मी 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1/4 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, जिरे पावडर, धना पावडर, पांढरे तीळ, कोथिंबीर, हिरवी मिरची, 1-2 लसूण पाकळ्या आणि बारीक चिरलेला कांदा. सुरुवातीला आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण भाजून घेऊयात, म्हणजे आपल्या थालीपीठाला खूप छान स्वाद येईल. काही जणांना हिरवी मिरची बाधते, असे भाजल्यामुळे ती बाधत नाही. आपल्याला ही हिरवी मिरची त्याच्यावर काळी डाग पडेपर्यंत भाजायची आहे. थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचं आहे. प्रामुख्याने थालीपीठ हे भाजणीच्या पिठापासून बनवलं जातं. त्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, हरभरा, डाळ, तांदूळ हे सर्व भाजून त्याचं पीठ दळून आणलं जातं आणि त्याच्यापासून ही थालीपीठं बनवतात. पण आपण आज इन्स्टंट अशी थालीपीठं बनवणार आहोत. अशा प्रकारे मी मिरची आणि लसूण भाजून घेतलेला आहे. आता हे आपण बारीक करून घेऊयात. येथे मी मिक्स करण्यासाठी एक मोठा कुंडा घेतलेला आहे. याच्यामध्ये मी बाजरीचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही बाजरीच्या पिठाऐवजी येथे ज्वारीचं पीठ पण वापरू शकता. आता याच्यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, 2 चमचे तीळ, हळद अर्धा चमचा. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मगाशी साहित्यामध्ये चुकून मीठ आणि हळद सांगायची राहिलेली. आता याच्यामध्ये आपण जो हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा केलेला आहे तो घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. आपण जसं भाकरीसाठी पीठ मळतो त्यासारखं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण कांदा नंतर घालायचा आहे, कारण कांदा घातल्यामुळं पिठाला पाणी खूप सुटू शकतं आणि पीठ सैल होतं, म्हणून थालीपीठं करतानाच त्याच्यामध्ये कांदा घालायचा.
हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता आपण याला 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे हे पीठ चांगलं मुरेल. पीठ मळून आता 10 मिनिटं झालेली आहेत. आता एक पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा कांदा घालून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. थालीपीठ हे मुख्य करून भाजणीच्या पिठापासून बनवले जाते, पण भाजणीचे पीठ नसेल तर आपण अशा प्रकारे थालीपीठ बनवू शकतो. हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. मी थालीपीठ थापण्यासाठी एक रुमाल घेऊन तो ओला केला आहे. आता याच्यावर आपण थालीपीठ थापायचं आहे. पाण्याचा हात लावून आपल्याला अशा पद्धतीने थालीपीठ थापायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. तुम्हाला हवं तितकं तुम्ही पातळ थालीपीठ करू शकता. थालीपीठ पूर्ण थापून झाल्यानंतर त्याला असे छोटे छोटे होल करायचे. मी थालीपीठ भाजण्यासाठी तवा गॅसवर गरम करत ठेवला आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तवा चांगला तापलेला पाहिजे. आता हे थापलेलं थालीपीठ कापडासकट असं तव्यावर टाकायचं आहे आणि वरतून पाण्याचा हात फिरवायचा, म्हणजे थालीपीठ कापडाला चिटकत नाही. आता थालीपीठाला साईडनं तेल सोडून त्याला झाकून ठेवूयात. थालीपीठ दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये बाजरी खाणं खूप चांगलं असतं. हिवाळ्यात आपण बाजरीची भाकरी, बाजरीची खिचडी असे विविध पदार्थ बनवतो. आज मी तुम्हाला जे थालीपीठ दाखवलं आहे हे एकदम चवीला छान लागतं आणि पौष्टिकही आहे. दही आणि मटकीची उसळ याच्यासोबत हे थालीपीठ खूप अप्रतिम लागतं. हे गरमागरम थालीपीठ नुसतंही छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. हे थालीपीठ तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या जेवणासाठी बनवू शकता. जर तुम्हाला अशा हेल्दी, सोप्या घरगुती रेसिपी हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कशा पद्धतीने असे धपाटे किंवा थालीपीठ बनवता. धन्यवाद.